विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
आज वेळ कमी आहे, याच्यामुळं माईक वाजवून देऊ नका, क्योंकि कार्यक्रम आपला आपलाच कार्यक्रम असल्यामुळं साडेचार वाजता माननीय मंत्री महोदय येणार आहे, त्यासाठी आणि आंदोलन करता तर काळाची गरज आहे. तर आज सर्व आपले नेतेगण आणि सर्व महाराष्ट्रातून आलेले पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, आज आपण शासनाकडे वारंवार माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक नाही आपण पंधरा पत्र दिलेले आहेत, पण आपली मिटिंगच लागत नाही. सी एस साहेबाकडे दोन महिन्याला मिटिंग होती, पण जे आपले विषय आहेत शेवटी जे विषय आहेत तिथे आल्यानंतर सी एस साहेब एकच म्हणतात, ये मेरे हाथ में नहीं है, ये साहब के हाथ में है. मग साहब अपने को मीटिंग देंगे कब? म्हणजे आपले विषय काय आहे? पहिला विषय आपला एक्क्याऐंशीचा जी आर. एक्क्याऐंशीचा जी आर म्हणजे चौदा एप्रिल एक्क्याऐंशीला बाबासाहेबांची जयंती डोळ्यासमोर ठेवून माननीय तेव्हाचे मुख्यमंत्री ए आर अंतुले साहेब यांनी ते जी आर काढला होता. ते जी आर म्हणजे आपला वर्ग ज्या रिटायर झाल्यानंतर त्याचा एक पाल्य लागत होता. त्या मागच्या सरकारने ते बंद केलं, शहाण्णव पर्यंत घेत होते, मग अचानक दहा वर्ष आपल्याला सुप्रीम कोर्ट हायकोर्ट असं दाखवल्यामुळे अंधारात ठेवलं, ते घेतलं नाही. आणि जेव्हा आपल्या संघटनेने मोठं आंदोलन केलं तर मागच्या सरकारने ते कॅन्सल केलं. तो आपली हेच मागणी आहे की आम्ही नवीन काही मागत नाही, पूर्वी जसं होतं आता तसं चालू करावं, ही आमची एक मागणी, महत्वाची मागणी आहे आमची. दुसरी मागणी आमची अशी आहे की आमच्या सर्व महाराष्ट्रामध्ये आज कमीत कमी आमच्या पन्नास टक्के रिक्त पदे झालेले आहेत. बाकी केडरचे पदं भरले जातात, पंच्याहत्तर हजार जागा भरणार आहात, परंतु त्याच्यामध्ये ड वर्ग वगळलेला आहे. फक्त आपण आरोग्य खात्यामध्ये पाठपुरावा केलं, आंदोलन केलं तर त्याची एक जाहिरात पडणार आहे, परंतु आज होईल, उद्या होईल, परवा होईल, एक वर्ष झालं जी आर निघून, मग ते कधी निघते हेच माहित नाही. आणि याच्यासाठी अनेक ऑफिसमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये जिथे आपण दहा माणसं होते तिथे आपण दोनच राहिलो. I T I खाली झाली, बांधकाम ऑफिस खाली झालेलं आहे. आरोग्यामध्ये जिथे प्रत्येक वार्डमध्ये आपण पाच ते सहा लोक राहायचं तर आज फक्त दोनच लोक असतात, एक शिपर आणि एक वार्डबाई. त्याच्यामध्ये भांडणं असे होतात, वार्डबाई म्हणतो मी शिपरचं काम करत नाही, शिपर म्हणतो माझं काम करत नाही. याच्यामध्ये भांडणं लावायचं काम आपले वरिष्ठ करतात.
हे कशामुळे होतात की बाबा जागा रिक्त आहे, अगर जागा भरली गेल्यानंतर ते होणार नाही. तर महाराष्ट्रामध्ये महत्वाचा प्रश्न असेल तो सर्व खात्यामध्ये आपली भरती झाली पाहिजे. अगर आपली भरती झाली नाही तर निश्चित मी सांगेल की दहा वर्षामध्ये ही जे मान्यताप्राप्त संघटना आपली आहे ही संघटना राहणार नाही. क्योंकि फक्त आरोग्य खात्यावर संघटना चालणारी संघटना आपली नाही, किंवा आपली संघटना म्हणजे साडेबारा जातीची संघटना आहे. प्रत्येक डिपार्टमेंट या संघटनेला जोडलेलं आहे. ते बांधकाम असो, एज्युकेशन असो, समाज कल्याण असो, कलेक्टर ऑफिस असो, I T I, polytechnic, जितके राज्यामध्ये आपले का डिपार्टमेंट आहे तीनशे पन्नास डिपार्टमेंट आपल्या महासंघाला जोडलेलं आहे. मला आपण कोणत्याही जिल्ह्यात गेल्यानंतर, कोणत्याही ऑफिसमध्ये गेल्यानंतर एकच येतं की बाबा माणसंच नाहीये, मग कुठून आंदोलन होणार आहे, कुठून काम होणार आहे? आणि काम होणार नाही तर इकडे खाजगीकरण शासनाने जोरात चालू केलेलं आहे. त्याला आपल्या संघटनेचा विरोध आहे की तुम्ही खाजगीकरण करू नका. जे वर्ष वर्ष न वर्ष आमचे लोक काम करतायत तर त्यांना परमिट करा, ही आपली मध्यवर्ती संघटनेची मागणी आहे. मग सरकार आपल्याकडे दुर्लक्ष करतंय. माननीय मुख्य सचिव साहेबांकडं अनेक वेळा मिटिंग होती, दोन महिन्याला तीन महिन्याला निश्चित सी एस मीटिंग आपली घेतात. मग सीएमएस मीटिंग का देत नाही हेच मला माहित नाही. वारंवार भेटल्यानंतर मला सांगतात पुढची आठवड्यात. मग पुढचा आठवडा येतं कधी की ते गेल्यानंतर येतं हे मला समजत नाही. तर येण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल, क्योंकि आता जे दोन हजार पाचचा विषय आपलाच आहे, क्योंकि आज जे नवीन मंडळी आहेत ते आपलेच भाऊबंद आहेत, त्याच्यासाठी आपल्याला लढावं लागेल, त्याच्यासाठी संपावर जावं लागेल. याच्यासाठी जे तेरा तारखेला नागपूरला मीटिंग झाली सीएम साहेबाबरोबर, तर तिथे मीटिंग झाली, राजपत्रित अधिकारी, आपले मोठे बंधू हे सगळे होते. दोन हजार पाचचा विषय झाला, आभार मानायला उठले. मग तिथे मी सांगितलं की साहेब थांबा, एकूण I S अधिकारी होते, एकूण पंचवीस ते सव्वीस आमदार होते. तर ते म्हणले काय करायचं, एकूण दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब बसले होते. मग मी सांगितलं साहेब तुम्ही गरीब केडरला विसरलात. नाही नाही असं कसं, म्हणजे प्लेट लावणारा, गेटवर उभे राहणारा, तुम्हाला सलोट मारणारा, तर वर्ग चारचा काय? नाही नाही आपण मीटिंग लावू. नाही साहेब तुम्हाला पंचवीस पत्र दिले, तुम्ही माफी मागतो तुमची, वाईट वाटून देऊ नका. इकडून उपमुख्यमंत्री बसले, हे मुख्यमंत्री होते, ते यांनी यांच्यामध्ये आम्हाला कमीत कमी चार मिटिंगा दिली होती. प्रश्न दहा मधून पाच सुटतात ते आम्हाला माहित आहे, पण मीटिंग दिली होती. आणि दादा अनेक मिटिंग आम्हाला घेतात, प्रश्न सुटतील नाही सुटतील, मग ते मिटिंगा घेतली. मला आपण आल्यापासून एकच मिटिंग झाली नाही. नाही मी लावून घेतो, सी एस साहेब मिटिंग लावून घ्या. अहो मी म्हणलं साहेब सी एस साहेब नेहमी मिटिंग लावतात, मीटिंग लावल्यानंतर शब्द शेवटीचं काय असतं, हे मेरे हात में नहीं है. म्हणजे प्रश्न काय आपला, एक्क्याऐंशीचा जी आर रिटायर झाल्यानंतर आमचा पाळणे लागलं पाहिजे और अनुकंपा म्हणजे मेल्यानंतर, म्हणजे आमची काय मरायची वाट पाहतात का? आमचं कोणत्याही जातीपातीचे विरोध नाहीये. आमची संघटना, आमची जात, आमचा धर्म एकच एक कर्मचारी. परंतु आमच्या याच्यामध्ये, आमच्या आपसामध्ये अशी फूट टाकलेली आहे शासनाने. वाल्मिक समाज हे आमचा समाज आहे, ते बाजूचा नाहीये. पिढ्याने पिढ्या ते आमच्या बरोबरच आहे. मग त्याला वारसा का चालू? आम्ही त्याला विरोध करत नाही, त्यांचा आभार ठेवा. आमचा बंद केला तर आमचा चालू करा, ही आमच्याकडे शासनाकडे आमची मागणी आहे. दुसरी मागणी आपली रिक्त पदाची आहे, ती भरली पाहिजे. नाही भरली तर निश्चितपणे खासगीकरण जोरात आलेलं आहे, दारावर उभा आहे, त्याला विरोध करणं काळाची गरज आहे. जर तुम्ही विरोध नाही केला तर निश्चितपणे आपल्याला कुठेतरी गडबड होईल. तिसरी मागणी, जे बदली कामगार आहे महाराष्ट्रामध्ये, D M R medical college हॉस्पिटलला किंवा वन विभागामध्ये वर्ष वर्ष ते काम करतायत, एक्क्याऐंशी पासून काम करतायत. पंधरा मध्ये आपल्या संघटनेच्या माध्यमातून ते सातशे पस्तीस लोक लागले होते. आता त्याच्यानंतर नऊशे पंचवीस होते बाकी, आणि करोना नंतर आता फक्त सातशे लोक ते राहिलेले आहेत. वयामानाने रिटायर झाले, त्यांची इच्छा होती एक दिवस आम्ही परमनंट व्हायला पाहिजे. शासनाचं जी आर आहे, ज्याला कंटिन्यू दहा वर्ष झाले असेल टेम्पररी, त्याला परमनंट करा म्हणून. मग शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय, त्याच्याकडे होत नाही. त्याच्यानंतर जिल्हा परिषदची काही मागण्या आहेत, अनेक मागण्या होत्या, पण तो जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि सचिव त्यांचे पदाधिकारी नेहमी त्यांनी पाठपुरावा केला आणि महासंघाच्या माध्यमातून त्यांची नव्वद टक्के मागण्या मंजूर झालेल्या आहेत. आज एक प्रीचर त्यांचा आज तिथे सुपरवायझर युवा झालेला आहे. आज त्यांचा अध्यक्ष असेल तो सुपरवायझर झालेला आहे. मग मी सांगितलं अशा माणसाची तारीफ करायला पाहिजे. त्या माणसाने जात बदलली नाही. नाही तर आपल्याकडे कसं आहे, प्रमोशन झाला की बाप बदलतात, खुर्चीवर बसले की आपल्याला बेल वाजवतात, पाणी आण रे हो. पण काही लोक अशी इमानदार आहे ते आज पण ते आपल्या केडरमध्ये राहतात. असे जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, ते सुपरवायझर झाले तरी ते आपल्यामध्ये आहे. अनेक लोक असे आपल्यामध्ये आहेत.
तर अशा पद्धतीने त्यांचा प्रमोशनही झाला पाहिजे, त्यांचे कामही झाला पाहिजे, त्यांचं जे आंदोलन आहे. तर मी सांगू इच्छितो की सर, महासंघाचा पूर्ण तुम्हाला पाठिंबा आहे, तुम्ही एकटे नाहीये, साडेतीन लाख कर्मचारी तुमच्या पाठीशी उभे. तुमचा प्रश्न सुटणार नाही तर महासंघ गप्प बसणार नाही. वन विभागाचा तसंच प्रश्न आहे. अठ्ठ्याण्णवला काही लोकांना कामगार लोकांना परमिट केलं, मजूर लोकांना, नंतर दोन हजार बाराला केलं, नंतर आता महाराष्ट्रामध्ये कमीत कमी ऐंशी ते ब्याण्णव लोक ते बाकी आहे. फक्त वन विभाग, वन विभागामध्ये मिटिंगवर मिटिंगच चालू आहे, पण आउटपुट काही निघत नाही. मग त्या वयोमानाने ते रिटायर व्हायला आले, काही देवाच्या घरी निघून गेले. त्यांची जे एक इच्छा होती की एक दिवस काय असेना मी परमनंट झाला पाहिजे, ते पण झालं नाही. तर माझी एक इच्छा अशी आहे आता, माझी म्हणजे महासंघाची, त्या शासनाकडे नेहमी पाठपुरावा करून आपली काही मागण्या मंजूर होत नाही. छोटी मोठी मागण्या होती, म्हणजे पॉलिसी मॅटर मोठी मागण्या आहेत, तर सी एस साहेबाकडे प्रश्न सुटणार नाही, तर याच्यासाठी आपल्याला सी एम साहेबाचीच मीटिंग पाहिजे. सी एम साहेब नेहमी भेटतात, ते एकच सांगतात की दळवी मीटिंग लावून घ्या, याला मीटिंग लावून घ्या, मीटिंगच का होत नाही मला माहित नाही. मग किती दिवस आपण थांबायचंय? तर आपल्याला काही ना काही करावं लागेल. संप परवडणार नाही आपल्याला सध्या, क्योंकि महाराष्ट्रामध्ये संख्याबळ आपलं कमी झालेलं आहे. म्हणजे लपवायचं काही नाही. संघटना छत्तीस जिल्ह्यात आहे, जागृत संघटना आहे, मोठी संघटना आहे. जिथे जाल तुम्ही पाचशे लोक तिथे हॉल भरलेला असतो. मला आंदोलन करायचं असेल तर आपल्याला इतका वेळ नाहीये. आपल्याला जे करायचं असेल तर ते आचारसंहिताच्या अगोदरच आपल्याला करावं लागेल, तो कुठंतरी आपल्याला न्याय मिळेल. क्योंकि वेळ आलेली आहे नाक दाबायची. आता नाक दाबलं तर माननीय मुख्यमंत्र्यांचा तोंड उघडेल आणि मीटिंग लागेल, तर मीटिंग लागणार नाही. मग करायचं काय? तर माझी इच्छा अशी की आपले की आपल्याला संप करायला एक महिना लागणार आहे. आता वेळ तशी नाहीये. तो एक महाराष्ट्रातून लवकर का लवकर आपल्याला निदर्शने करणे किंवा काळे भिंती लावणे हे होऊन काही फायदा होणार नाही. तर मी म्हणतो का मंत्रालयावर आपल्या लोकांना जे येतील ते येतील, एक मंत्रालयावर मोर्चा आणायचा आहे आपल्याला. तुम्ही तयार आहात का? तर एक मोर्चा आपण आणला मंत्रालयावर, तर शासनाबरोबर आपली चर्चा झाली तर निश्चित आपल्याला जे वन विभागाचा प्रश्न एक्क्याऐंशीचा आहे, त्यांनी जे एक्क्याऐंशीला लोक लागले तर त्यांच्या लोक अधिकाऱ्यांनी काय केलं, दोन वर्षापूर्वी सगळ्यांना घरी पाठवून दिलं. ते जी आर होता फक्त एका वर्षासाठी होता. असा काही एक वर्षासाठी जी आर निघता का हो? एखादा अधिकारी आला आणि त्यांनी बोललं आणि नागपूर कोर्टचा निर्णय त्यांच्या विरोधात गेला आणि विरोधात गेल्यानंतर कोर्टनं शासनाच्या याच्यावर सोडलेला आहे, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा असेल. मग ते लोक आज पण अशा पोटी जगतायत, कधी आमची नोकऱ्या जाईल, त्या नोकऱ्या राहणार नाही. तर अनेक प्रश्न वन विभागामध्ये आहेत, आपल्या आरोग्य विभागामध्ये आहेत, बांधकाममध्ये आहेत, एज्युकेशनमध्ये आहेत, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आपले प्रश्न आहेत. अगर आदिवासी विभागामध्ये असेल तर आपलं जे आश्रमशाळा आहे तिथल्या कर्मचाऱ्याला शनिवार रविवार मिळत नाही, त्यांना आश्रमावर काम करावं लागतं. काम काय करायचं? साफ सफाई आणि स्वयंपाकी, कुकचं काम आम्ही करतो, पण तो त्यांचे पद भरले जात नाही, त्यांना ओव्हर टाइम देत नाही. आपले एस आर पी गट आहेत, त्यांची बी कुक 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 असो, मोची असो, धोबी असो, नाही असो, आज त्यांच्यावर इतका मोठा अन्याय होऊ लागलाय, त्यांचे पदच भरत नाही. आज त्यांना इतकं काम करावं लागतं. दुसरी पॉलिसी शासनाची, ते भंडारा, गोंदिया किंवा गडचिरोलीमध्ये आपला एखादा क्लास फोर गेला तर त्याला काहीच मिळत नाही. ते शासनाचं असेल त्याला मिळतं, परंतु पोलीसवाला कधी तिथे गेला, पोलीसवाले गेल्यानंतर काय होतं, तर त्याला ताबडतोब पन्नास लाख रुपये त्याला त्याच्या घरच्या परिवाराला मिळतात आणि त्याची नोकरी अगर दहा वर्ष बाकी असेल तो फुल पगार त्याच्या फॅमिलीला देण्यात येते. मग आम्हाला का नाही? आम्ही गृह विभागामध्ये काम करतोय, आम्हाला बी द्यायला पाहिजे. नाही तुम्ही सिव्हिलमध्ये, म्हणजे काम करायचं होममध्ये आम्ही आणि आम्हाला सांगायचं का सिव्हिलमध्ये. तशी परिस्थिती आमची फॉरेन्सिक लॅबची. फॉरेन्सिक लॅब म्हणजे नव्वद टक्के गृह गृह विभागाचं काम आम्ही करतोय. प्रत्येक लॅबमध्ये आम्ही लोक काम करतोय, पण तिथे बी मोठा अन्याय काय, सगळं भरती तिथे होणार आहे, पण तू वर्ग चारची भरती होणार नाही. का? नाही नाही सिव्हिलमध्ये आम्ही करू, ठेका पद्धतीने घेऊ. मला सांगा, फॉरेन्सिक लॅबमध्ये ठेका पद्धतीमध्ये काम करणारा माणूस कधी काय होऊ शकतो, कधी मॅनेज होऊ शकतो? पण तो कर्मचारी जे असेल, शासकीय कर्मचारी असेल, ते मोठी जबाबदारी त्याच्यावर असते. तो मॅनेज न असताना त्याला माहित असतं की माझी नोकरी महत्वाची आहे. म्हणजे जे महत्वाचे डिपार्टमेंट आहे तिथे तसे झाल. कॅन्टीनमध्ये पाहिलं, कॅन्टीनला किती कर्मचारी होते, आता किती राहिले. आणि साहेब आज पंचावन्न अठ्ठावन्न वर्षाचा आपला वयस्कर भाऊ पंचवीस पंचवीस चाय घेऊन जातो आणि किती अबसेंट असतात, कोणाचे ऑपरेशन झाले, कोणाला अटॅक आला, पण ती जागा भरली जात नाही. तिथे आपण शासनाकडे गेलो तर म्हणतात कॅन्टीन घाट्यामध्ये चालू आहे. म्हणजे आमचं काय असेल तर घाट्यामध्ये, तुमचं असेल तर फायद्यामध्ये.
म्हणजे याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आज मंत्रालयामध्ये आपण जिथं शंभर टक्के कर्मचारी होतो दहा वर्षापूर्वी, आता प्रत्येक ब्रँचमध्ये पाहिलं तर सात ते आठ कर्मचारी आपण आहोत. म्हणजे एक कर्मचाऱ्याला चार अधिकाऱ्याचं काम करावं लागतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी पॉलिसी अशी आहे. आणि आता भरती होत नाही. भरती झाली तर फक्त वारसा हक्काची होती, त्याला बी अनेक अडथळे आणतात. हॉस्पिटलमध्ये वारसा हक्काची भरती होत नाही, काहीतरी नेम दाखवतात. आणि जी आर काय म्हणतो, एका महिन्याच्या आत त्यांना नोकरीला घेतलं पाहिजे वाल्मिक समाजच्या कर्मचारी पाल्याला. मग इथं दोन दोन वर्ष झाले त्यांच्याच पाल्याला घेण्यात येत नाही. तर असे अनेक मुद्दे आपल्या समोर आहेत. याच्यासाठी आपल्याला एकच मार्ग आहे की आपल्याला मंत्रालयावर मोर्चा काढायचा आहे. आणि मोर्चा कधी काढायचा आहे, आपल्याला वेळ कमी आहे. तर एकोणतीस तारीख आचारसंहिता पाच तारखेपासून लागणार आहे. अगर एकोणतीस तारखेला आपण सगळे जिल्ह्याचे अध्यक्ष, विभागाचे पदाधिकारी त्यांनी आले आणि झोपले असं करायला पाहिजे नाही. इथून गेल्यानंतर त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये जाऊन प्रचार करायला पाहिजे. आणि प्रचार केल्यानंतर आणि जे मागण्या आहेत आपल्या लोकसमोर गेल्यानंतर निश्चित आपल्या लोक आपल्या बरोबर असतात. आज पण आपल्या बरोबर आहेत आणि आपली संघटना एकजूट आहे महाराष्ट्रामध्ये. फक्त आपला कार्यकर्ता, आपला अध्यक्ष आणि राज्याचे पदाधिकारी जायला पाहिजे. आणि मी सांगतो की आपले पदाधिकारी निश्चित जातील आणि आंदोलन मोठं होईल. उद्यापासून आपल्याला घरी गेल्यानंतर झोपायचं नाही. प्रत्येक आपल्या विभागामध्ये दौरे काढायचे, विभागाचे पदाधिकाऱ्यांनी दौरे करायचे, आपल्या जिल्हा अध्यक्षाला मीटिंग लावायचं सांगायचंय. तर प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आरोग्य खाते असेल, सकाळी सात वाजता तिथे गेट मीटिंग तुमची झालीच पाहिजे. किंवा सात वाजता घेतली, येणार आणि जाणारा कर्मचारी तुम्हाला गेटवरच मिळतोय. अकरा वाजता जाऊन काही फायदा होणार नाही. प्रत्येक डिपार्टमेंटला आपण पिजून काढलं आठ दिवसामध्ये, निश्चित आपला मोर्चा लाखोने नाही, कमीत कमी हजारोने तरी मोर्चा निघेल. आणि तुम्हाला सांगतो का, जिल्ह्याचा वातावरण तयार झाला असेल तर मी सांगेल का तुम्हाला मोर्चा काढायची वेळच येणार नाही. किंवा जे जिल्ह्यातून सायटीचे रिपोर्ट येतात त्याच्यावर आपले शासनाकडे आपली किंमत कळते. तर उद्यापासून आपण निश्चित कासार साहेब आपला विदर्भ, आपला खानदेश किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा जे असेल, प्रत्येक विभागाचे पदाधिकारी इथे आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे अध्यक्ष इथे आलेले आहेत. प्रत्येकाने एकच करायचं आहे, उद्यापासून गेल्यानंतर आपल्याला कामाला लागायचं आहे. हे कामाला लागले तर निश्चित आहे आपण आपल्यासाठी करतोय. कोणताही पदाधिकारी म्हणला तर कोणासाठी, अरे आपल्यासाठी. कारण मी रिटायर झाल्यानंतर माझंच पाल्य लागणार आहे किंवा मी चार माणसाचं काम करतोय, अगर भरती झाली तर मला दोन माणसं येतील, मला कामी काम करायला लागेल. प्रत्येक विषय आपलेच आहे, शासनाला पटवून द्यायचंय.
दोन हजार पाचचा विषय ते निकाली काढण्यासारखाच आहे, परंतु याच्यामध्ये शंका आहे. ब्याऐंशी प्रमाणे आपल्याला पेन्शन मिळालं पाहिजे. अगर तुम्ही एकत्र एकजूट राहिले तर ब्याऐंशी प्रमाणे मिळेल, नसता ब्याऐंशी प्रमाणे मिळणार नाही. जेव्हा मध्यवर्ती संघटनेने आंदोलन केले त्याच्यामध्ये मोठा शेअर म्हणजे सिंहाचा वाटा असेल तर आपल्या संघटनेचा आहे, संख्याबळ आपल्या संघटनेचे आहे.
हम सब हम सब हमारी यूनियन, हमारी यूनियन,
त्याच्यामुळे आपण दोन हजार पाचचा विषय निश्चित दोन दोन हजार पाचचा विषय मागच्या आठवड्यामध्ये त्याची मीटिंग झाली. मीटिंग झाल्यानंतर जे अहवाल सादर झाला तर त्याच्यात काय दुरुस्ती करायची असेल तर आपली काल मीटिंग झालेली आहे, उद्या मीटिंग आहे माननीय मुख्य सचिव साहेबांकडं, तर निश्चितपणे दोन हजार पाचचा विषय आपल्याला मिळणारच आहे. हे कोणाच्या माध्यमातून? आपल्या संघटनेच्या माध्यमातून मिळणार आहे. क्योंकि या याच्या अगोदर लाखोने मोर्चे काढले तो अजिबात काही मिळाला नाही, पण तो आपण आंदोलन केल्यानंतर फॅमिली पेन्शन सुरू झालेली आहे. आणि दुसरी पण तुम्हाला व्हायची असेल तर आपल्याला एकजुटीनेच करावं लागेल. तिथे असं म्हणता कामा नये की नवीन माणूस आहे, मी जुना माणूस आहे, नवीन जुने एकत्र आले म्हणून ते दोन हजार पाचचा विषय नव्वद टक्के सुटलेला आहे. आता मी आपल्याला एकजुटीने करावं लागेल, निश्चित आपले विषय सुटणार आहेत इतकं मी तुम्हाला सांगतो. आणि आपलं आंदोलन ते बांधकामचं जे चारशे चौऱ्याऐंशी लोक आहेत त्यांचा एक महत्वाचा विषय, ते विषय पण आपण त्याच्यात मांडणार आहोत. काही लोक शासनाने मागं नागपूरला मीटिंग झाली, तिथे सांगितलं की दोन हजार पाच पूर्वी जे जाहिरात आली आणि लोक दोन हजार पाच नंतर लागले, अशा सव्वीस हजार लोकांना त्यांनी ब्याऐंशी प्रमाणे पेन्शन दिलेली आहे. तसंच आपल्याकडं इलेक्ट्रिकमध्ये किंवा बांधकाममध्ये अशा वन विभागामध्ये हे दोन हजार पाच पूर्वी लागलेले लोक आहे, त्यांना बी न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला एकजुटीने काम करावं लागेल, निश्चित त्यांना त्या न्याय मिळेल. तर अशा हिशोबाने आपल्याला काम करायचं आहे. तर आपण एक आपला एक कार्यक्रम आहे आणि आंदोलनची भूमिका, मोर्चेची भूमिका, पुन्हा मी तुम्हाला विभागाचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, शाखेचे पदाधिकारी यांना पुन्हा विचारतो की आपण मोर्चा, आपला मोर्चा होणार का? निश्चित आपण येणार का? येताना कमीत कमी प्रत्येक जिल्ह्याने अगर पन्नास लोक बी आले तर खूप झाले.
हम सब हम सब हमारी यूनियन, हमारी यूनियन।
आज मुंबई आपल्या आज मुंबई जिल्ह्यामध्ये मुंबई जिल्हा संघटना बांधली गेलेली आहे, तिथं त्याला बहात्तर शाखा आहे. आज त्यांची ताकद खूप मोठी आहे. आज त्या ताकदीवर आपण मुंबईचे सगळे लोक येऊ शकतात, क्योंकि स्वतःचा प्रश्न आहे. ते ते एक्याऐंशी जी आर असो, बदली कामगार असो, त्या चारशे चोवीसचा बांधकामचा असो, वन विभागाचा असो, त्या रिक्त पदाचा असो, हे सगळं मागण्या आपले असल्यामुळं आपण लवकरच नोटीस उद्या देणार आहोत. नोटीस दिल्यानंतर ताबडतोब तुम्हाला सगळ्याला माहिती मिळेल. फक्त मी माझी एकच विनंती राहणार आहे, आपण निश्चित घरी गेल्यानंतर बसू नका. उद्यापासून आपले दौरे आणि आपला जिल्हा आणि आपला तालुका याला मजबूत करा. तालुका मजबूत झाला तो जिल्हा मजबूत होईल, जिल्हा मजबूत झाला तो महाराष्ट्र मजबूत होईल. अगर महाराष्ट्र मजबूत झाला तर निश्चितपणे तुमच्या मागण्या पूर्ण होतील अशी मला खात्री आहे.
पठान साहब आगे बढ़ो,
आणि
पठान साहब आगे बढ़ो.
आता एक महत्वाचा विषय आपला आहे, क्योंकि आपण आपला एक कर्मचारी टाइम्स आपण पेपर काढलेला आहे. पेपर कोणाचा? आपला पेपर आहे, आपल्या हक्काचा पेपर आहे. आपल्या मोठ्या भाऊने म्हणजे आपल्या ज्याला आपण दैवत म्हणतो, माननीय कर्णिक साहेबांनी एक राजसारथी काढलं होतं. राजसारथी असं साहेबांनी काढलं होतं, त्या पिरियडमध्ये नेट वगैरे असे काही बात नव्हती. त्या पिरियडमध्ये जे जी आर निघायचे तर ते राजसारथीमध्ये छापून आणायचे, आणल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये संघटनेमध्ये ते जी आर पोहोचायचे. परंतु आता काय झालं, ते सगळ्याकडे नेट आल्यामुळं आता बटन दाबलं ते जी आर बाहेर पडतो. मग आपली हक्काची मागणी आपल्या बातम्या कर्मचाऱ्याच्या इतर मीडियामध्ये येत नाही. काही कर्मचारी, काही पत्रकार आहेत, ते पत्रकार आपले म्हणून काम करतात. असे पत्रकाराचा एक मला अभिमान आहे आणि असे पत्रकाराचं नाव माझ्या समोर आहे, म्हणजे चंदन शेवाळे साहेब म्हणून आपल्या समोर बसलेले आहे. आता तुमच्या टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. नेहमी ते पुढारीचे पत्र पत्रकार आहे. असे काही पत्रकार काही पेपरचे आहेत, पण ते आपण कधीही बातमी व्हॉट्सअपवर पाठवली निश्चित कर्मचाऱ्याच्या बाजूने ते लिहितात. परंतु आपले जे मागण्या आहेत, आपले जे मागण्या आपण पेपरकडे जातोय त्या कोणत्याही पेपरला लवकर बातमी येत नाही. मग आपण विचार केला की आपण आपला पेपर का काढू नये, याच्यासाठी सगळ्यांनी मेहनत केली. मेहनत केल्यानंतर आज त्याला एक वर्ष पूर्ण झालं. पूर्ण झाल्यानंतर आपण छोटासा कार्यक्रम का असेना आपण ते करतोय. परंतु आता माझी एक विनंती आहे, पेपर हे आपलं आहे, कर्मचारीचं आहे, अधिकारीपासून तर क्लास फोर पर्यंत आहेत, परंतु त्याचे सभासद आपण झाले पाहिजे.
आपला पेपर आपण लावून घेतला पाहिजे. पेपर लावायचा कारण काय, पेपर काढायचं कारण काय, एकच होता का जे नाशिकमध्ये काम होतं ते नंदुरबारला माहीत पाहिजे की नाशिकचे पदाधिकारी किती काम करतायत. मुंबईमध्ये जे काम होतोय ते पालघरमध्ये बातमी जायला पाहिजे. तर जिल्ह्या जिल्ह्याचा, ह्या जिल्ह्याचा त्या जिल्ह्यामध्ये जेव्हा पेपर निघेल आणि जिल्हा अध्यक्षाला एक असं वाटेल की नाही नाही माझ्या जिल्ह्यामध्ये मी काम केलं, ते ही बातमी बिलकुल महाराष्ट्रभर जाते. आणि ते करताना आपले जिल्ह्याचे अध्यक्ष काय करतात, दुसरा सामाजिक काम करतायत, त्यांनी ते पण पेपरमध्ये आपल्या स्वतःच्या पेपरला द्यावं. त्याच्यानंतर आपल्या मुलाबाळाचा बर्थडे असेल, नातूपोतूचा बर्थडे असेल तर निश्चितपणे त्यांनी फ्री त्याच्यामध्ये ते फ्रीमध्ये ते छापण्यात येईल. फक्त तुम्ही सभासद व्हा. सभासद किती किती फीस आहे त्याची? फक्त तीनशे रुपये बारा महिन्याची आणि बारा पेपर. तर तुमचे घर पोच पेपर येत आहेत, त्याच्यात राजकीय अजिबात काही नसतं. आपल्या कर्मचाऱ्याची बाजू असेल, शासनाकडे पत्रव्यवहार असेल किंवा आपले मागण्या असेल, आपला हक्काचं असेल आणि इतर जिल्ह्यामध्ये आपण काम करतोय ती बातम्या त्याच्यात असतात. निश्चितपणे त्याच्या सभासद आपण व्हाल आणि लवकरात लवकर आपण त्याच्या बाबतीत त्याच्या बाबतीत सभासद झाल्यानंतर आज काही कमी सभासद आहेत, निश्चित तुम्ही तुमचा पेपर समजून आणि पेपर आपला आहे लवकर त्याची सभासद तुम्ही कराल जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि याच्या संख्या तुम्ही वाढतील अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो.